नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर आज आपण या व्हिडिओमध्ये संध्याकाळची देवपूजा किती वाजता करावी, संध्याकाळी देवपूजा करताना आपल्या घरात आपण किती दिवे लावावे ही संपूर्ण माहिती बघणार आहोत. ज्यावेळी आपण सकाळी देवपूजा करतो तर त्यावेळी स्नान केल्यानंतरच आपण देवपूजा करावी, परंतु संध्याकाळची देवपूजा ही आपण हातपाय स्वच्छ धुवून देखील करू शकतो, परंतु कमीत कमी हातपाय तरी आपण धुवावेच, कारण पवित्रता ही खूप महत्त्वाची असते देवपूजा करताना. तर आवश्यकता नाही की आपण आंघोळच केली पाहिजे, तर आपण स्वच्छ हातपाय धुवून देखील देवपूजा करू शकतो. तर संध्याकाळच्या देवपूजेमध्ये आपण किती वाजता दिवा लावावा ते आपण बघूयात. तर संध्याकाळची देवपूजा ही आपण प्रदोष काळात करायला हवी, म्हणजे सूर्यास्त होण्याआधी आपण आपल्या घरामध्ये दिवा लावायलाच हवा. संध्याकाळच्या पूजेत दिवा नेमका कधी लावावा तर ह्याचा टाईम फिक्स नसतो. तर प्रत्येक दिवसांमध्ये सूर्यास्ताची वेळ ही एकसारखी नसते. जसे की थंडीच्या दिवसामध्ये 5:30-6पर्यंत सूर्यास्त होतो, तर उन्हाळ्यामध्ये 6:30 ते 7, 7:30पर्यंत सूर्यास्त होतो. तर त्यामुळे आपण एकच वेळ फिक्स करू शकत नाही, परंतु सूर्यास्ताच्या वेळी आपण आपल्या घरामध्ये दिवाबत्ती करायलाच हवी. त्यानंतर आपण बघूयात की आपण आपल्या घरात दररोज किती दिवे लावायला पाहिजे. तर शास्त्रानुसार आपण आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेर एक दिवा नक्की लावायला हवा. तर एक दिवा तुम्हीही दररोज आपल्या मुख्य दरवाजाच्या समोर लावत जा. यामुळे काय होते तर संध्याकाळच्या वेळी माता लक्ष्मी आणि माता लक्ष्मीची बहीण अलक्ष्मी, जिला आपण दारिद्र्यता म्हणतो, तर या एक सोबत पृथ्वीवरती भ्रमण करत असतात. तर असे म्हटले जाते की ज्यांच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ एक दिवा लावलेला असतो तर त्या घरामध्ये माता लक्ष्मी प्रवेश करते आणि ज्या घरामध्ये मुख्य प्रवेशद्वाराजवळ दिवा लावलेला नसेल अशा घरांमध्ये माता अलक्ष्मी प्रवेश करते, म्हणजेच दारिद्र्यता प्रवेश करते. तर मैत्रिणींनो, तुमच्या घरात माता लक्ष्मीची कृपा अखंड राहावी यासाठी दररोज न चुकता आपल्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ एक दिवा अवश्य लावा. त्यानंतर दुसरा दिवा हा आपण आपल्या तुळशी मातेजवळ लावायला पाहिजे. तर तुळशी मातेजवळ दुसरा दिवा आपण लावावा. शास्त्रानुसार ज्या घरांमध्ये संध्याकाळच्या वेळी तुळशी मातेच्या झाडाजवळ अंधार असतो तर अशा घरात देखील माता लक्ष्मी कधीही वास करत नाही. ज्या घरात तुळशी मातेजवळ दररोज न चुकता दिवा लावला जात असेल तर अशा घरात माता लक्ष्मीची अखंड कृपा राहते. त्याचबरोबर माता लक्ष्मीसोबत आपल्या घरात श्रीहरी विष्णूंची देखील कृपा राहते. तर त्यामुळे आपल्या तुळशी मातेजवळ देखील दररोज न चुकता तुम्ही दिवा नक्की लावत जा. त्यानंतर तिसरा दिवा हा आपण आपल्या देवघरात लावावा.
देवघरात ईशान्य कोपऱ्यात जिथे आपण आपले देवघर ठेवले आहे तर तिथे आपल्याला दोन दिवे लावायचे असतात, एक तेलाचा आणि एक तुपाचा. जर तुम्ही तीनही दिवे दररोज न चुकता लावत गेला तर माता लक्ष्मीची अखंड कृपा तुमच्यावर नक्की होईल. देवघरात दररोज एक तेलाचा व एक तुपाचा दिवा नक्की लावत जा. सकाळी आणि संध्याकाळी तुपाचा दिवा लावलाच पाहिजे. आपण अखंड दिवा तर लावतच असतो, परंतु कमीत कमी सकाळी आणि संध्याकाळी एक शुद्ध तुपाचा दिवा अवश्य लावावा. आणि तुळशी माता आणि घरात देखील आपण गाईच्या शुद्ध तुपाचा दिवा लावावा. शुद्ध तुपाचा वापर केल्यास अतिउत्तम राहील. आणि प्रवेशद्वाराजवळ जो दिवा लावतो तर तो दिवा आपण मोहरीच्या तेलाचा लावावा. तर अशा प्रकारे आपण दररोज हे चार दिवे आपल्याला लावायचे असतात. तर काही ठिकाणी किचनमध्ये देखील दिवा लावला जातो. किचनमध्ये देखील काही ठिकाणी दिवा लावतात. तर अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये किती दिवे लावायचे आणि किती वाजता देवपूजा करावी ती संपूर्ण माहिती बघितली आहे. तर भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये. जय संतोषी माता.